नमस्कार, Pujya nagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujya nagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा पोलिसांनी आणखीन एक घरफोडी प्रकरणातील गुन्हा उघडकीस आणला असून आरोपीस चोवीस तासाच्या आत मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. घरात कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यानं भूम तालुक्यातील इडा येथील राहुल भोसले यांच्या घरातील फ्रीज, कूलरसह घरातील सामानाची चोरी केली होती. याबाबत सविस्तर माहिती अशी की परंडा तालुक्यातील जवळा निजाम पोलीस दूरक्षेत्राच्या हद्दीतील इडा येथील राहुल भोसले हे कामासाठी मुंबई येथे मागील दोन महिन्यांपूर्वी गेले होते, तर त्यांची पत्नी प्रियंका ह्या माहेरी गेलेल्या होत्या. घरात कोणी नसल्याची संधी साधून यातील आरोपीनं घरातील फ्रीज, कूलर, पितळी घागर, स्टील टाकी असा तेरा हजारांच्या मालाची चोरी केली होती. राहुल भोसले यांचे चुलत भाऊ विकास भोसले यांना दिनांक एक मार्च रोजी त्यांचा भाऊ राहुल भोसले यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसल्यानं त्यांनी घरात जाऊन पाहिले असता घरात कोणी नसल्याचं दिसल्यानं त्यांनी राहुल यास तू गावी आला आहेस का असे फोन करून विचारले असता राहुल भोसले यांनी मी मुंबईला येथेच असल्याचं सांगितल्यानं विकास भोसले यांनी माहेरी गेलेल्या त्यांच्या भावजई प्रियंका यांना फोनवर माहिती दिल्यानं त्यांनी संध्याकाळी इडा येथे येऊन पाहणी केली असता घरातील सामानाची चोरी झाल्याचं दिसून आलं. या प्रकरणी विकास भोसले यांनी जवळा पोलीस चौकीत फिर्याद दिल्यानं अज्ञात चोराविरुद्ध दिनांक एक मार्च रोजी चोरीचा गुन्हा दाखल करून तपास पोलीस नाईक सचिन कळसाईन यांच्याकडे देण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सचिन कळसाईन, police Naik Sudhir Mali, police constable Kaka Sendge, police constable Ramesh Shinde यांच्या पथकानं चोरी प्रकरणी गुप्त बातमीदाराकडून माहिती काढून इडा येथील संशयित आरोपी संदीप भोसले यास दिनांक दोन फेब्रुवारी रोजी ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपी संदीप भोसले याने गुन्ह्याची कबुली दिली असून आरोपीच्या घरातून चोरलेले सामान जप्त करण्यात आले आहे. यातील आरोपी हा फिर्यादीच्या भावकीतीलच असून भावकीची चोरी आरोपीला चांगलीच महागात पडली आहे. सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Pujya nagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.